आताशा तर शिकवता येत नसलं तरी शिक्षक होता येतं. आताशा तर शिकवता येत नसलं तरी शिक्षक होता येतं. संस्थाचालकाच्या घरी जन्म घेता आलं तर काय? संस्थाचालकाच्या घरी जन्म घेता आलं तर काय? सरस्वतीची आरास मांडून लक्ष्मीला लोळवता येतं. क्लासेस काढूनही बक्कळ मिळवता येतं. काहीच नाही तर एखादं ॲप डाउनलोड करून किंवा गुगल करून ज्ञान पाजळता येतं. यातूनच असलाच चांगला बिचारा मास्तर, यातून सुद्धा असलाच एखादा चांगला बिचारा मास्तर तर मात्र त्याचं मास्तरपण बैलासारखंच बडवून वांझ केलं जातं. शिक्षणाधिकारी, घटक चाचणी, सुक्ष्म पाठ, कधी हे भरा कधी ते रकाने भरा, तर कधी जनगणना, मतदान केंद्र अधिकारी वगैरे शासकीय कामं अशा शिक्षणापलीकडच्या कागदोपत्री, तांत्रिक किंवा शासकीय अशैक्षणिक कामांच्या अनेक जोखडात जखडलं जातं. वरून संस्थेची वेसण असतेच, वरून संस्थेबिंस्थेची वेसण असतेच. शिवाय अधूनमधून शासनाकडून नाकदुऱ्या काढल्या जातात त्या वेगळ्याच. मग परवा गेला तो शिक्षक दिन म्हणजे पोळाच म्हणावा लागेल ना शिक्षकांचा. शिक्षक दिन म्हणजे पोळाच म्हणावा लागेल ना शिक्षकांचा. म्हणून म्हटलं मग 5 सप्टेंबर म्हणजे दुर्दैवाने शिक्षक पोळा. हा, आता याला बैल पोळा असे म्हणून बैलांचा सन्मान तरी का कमी करायचा? खरं तर 5 सप्टेंबर म्हणजे सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. गेल्या शतकातले ते भारताचे आघाडीचे तत्ववेत्ते होते. औपनिषदिक, सांख्य, वैशेषिक, न्याय, मीमांसा किंवा चार्वाक, बौद्ध, जैन आणि आणखी अनेक अशा बलाढ्य तत्वज्ञानाची गुरुपरंपरा असणारा आमचा हा देश.
अनेक बलाढ्य तत्वज्ञानाची गुरु परंपरा असणारा आमचा हा देश आज मात्र तात्विकदृष्ट्या निव्वळ दिवस साजरे करतोय किंवा दिवस मोजतोय. मग त्यात शिक्षक दिनाचं काय एवढं? शिक्षकी पेशाचं 10वं किंवा 13वं असेल. ठेवली आपली मूद पिंडाची आणि वाट बघायची कावळ्याची. आता कावळाच एक राहिलाय शिक्षकांवर टोचा मारायचा. तसा पिंडाचा शिक्षकच फारसा दिसतच नाही म्हणा. तसा पिंडाचा शिक्षकच फारसा दिसतच नाही म्हणा. कदाचित असा शिक्षक येऊच दिला जात नाही किंवा आला चुकून तर टिकू दिला जात नाही. मग कावळा बिचारा शिवेल तरी कुठल्या पिंडाला? लक्षात असं घेतलं पाहिजे की एखादा डॉक्टर खराब असतो. लक्षात असं घेतलं पाहिजे की एखादा डॉक्टर खराब असतो तेव्हा 4-2 पेशंटच्या जीवाला धोका निर्माण होतो. पुढे डॉक्टरची सनदच रद्द होऊ शकते. पण एखादा शिक्षक खराब असतो, पण एखादा शिक्षक खराब असतो तेव्हा पिढ्याच्या पिढ्या बर्बाद करतो, पण त्याचा पगार चालू असतो. आणि जेव्हा तो कळतो तोवर तो निवृत्त होऊन पेन्शन खात बसलेला असतो. हे माझं लिखाण 5 सप्टेंबर 2014चे आहे, पण आजही परिस्थिती काही वेगळी नाही. हा, मीही शिक्षक होतो आणि अजूनही कधी कधी व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून जातो. त्यामुळे शिक्षकी पेशाबद्दल मला विशेष आपुलकी आहे, आदरही आहे. परंतु जे बघितले, अनुभवले, बघतो तेच लिहिले. हा, सुदैवाने मला स्वतःला आयुष्यात खूप चांगले शिक्षक मिळाले, खूप चांगले शिक्षक मिळाले. मीही मला जमेल तितके पण प्रामाणिकपणे शिकवले, शिकवतो.
पण आज नाहीत त्या प्रमाणावर चांगले शिक्षक. आज नाहीत त्या प्रमाणावर चांगले शिक्षक. काही नक्कीच चांगले आहेत, सगळेच खराब नाहीत, काही नक्कीच चांगले आहेत, पण अगदीच तुरळक. अर्थात तेच तर आशास्थान आहेत. त्या माझ्या आणि इतरही चांगल्या शिक्षकांना मनापासून नमन.